तू घे खाऊ दादा दोन दिवस झालं काय खाल्लं नाही तू खाना अरे कसा घास गोड लागेल सांग ना तू माझी सोन्यासारखी अरे दादा स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त जीव लावला ला तू पण आता काय करणार अरे माया सोन्यासारखी लेकर तू म्हणतोय ना बाळासारखी जपली पोरासारखी जपली ती जर माया जवळ नसतील डोळ्यापुर नसतील तर मला घास आनपणी तरी गोड लागेल का अरे दादा तुझ सगळं ठीक आहे पण असं धीर सोडून चालन का मी आहे ना तुझ्यासोबत दादा सुभास रामानी राम भाऊ श्याम राम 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 राम, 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 राम। काय चाललंय मग काय सांगू सुभाष भाऊ तुम्हाला दादानी दोन दिवस झालं काय खाल्लं नाही काम भाऊ काय झालं काय करू भाऊ सांगा तुम्ही माझी सारखी बैल मी वपली कर्ज पाहिजे हा आता बैलच नसतील असतील तर मी शेती कशी करणार आणि शेतीच नाही केली तर लोकांचं कर्ज कसं फेडणार मी तुम्हीच सांगा भाऊ आता रामभाऊ तुम्ही शांत व्हा हे बघा कि शेती ही शेती बैलांनीच असं काही नाही म्हणजे अहो हे बघा स्वदेश ग्रुप ने एक मशीन बनवलंय अहो ह्या मशीन वरती सगळी शेती करता येते आपल्याला म्हणजे ये एक यंत्र सगळं काम करतात काय हा मग एवढी सगळी भाऊ हे मशीन काम करतो मशीन अहो नाही राम भाऊ अहो गरीबातला गरीब शेतकरी सहजरित्या घेऊ शकतो हे मशीन काय बोलतो मग काय तर हे बघा हे दोन कंपनीचे माणसं या यंत्राबद्दलची सगळी माहिती देतील सर सांगा माहिती नमस्कार सर तर मी अनिल कांबळे स्वदेश ग्रुपचा मॅनेजर तर ह्या यंत्राची माहिती आपले विशाल सर देते नमस्कार शेतकरी मित्रांनो मी स्वदेश ग्रुप कंपनीचा सेल्समॅन विशाल या यंत्राची पूर्णपणे तुम्हाला माहिती देतो आता असे यंत्र तुम्ही बाजारात भरपूर बघितले असाल काहीची अँगलमध्ये वेल्डिंग केलेली राहते काहींची पाईप मध्ये वेल्डिंग केलेली राहते त्यांनी काय होते काही दिवस तुम्ही सहा महिने आठ महिने चालवलं तर त्याचे जॉईंट तुटायला लागतात परंतु आपले मशीन बघून घ्या पूर्णपणे लेझर कटिंग बॉडी आहे या मशीनला आपण दोन इंजिन पस्तीस सी सी आणि पन्नास सी सी दोन्ही फोर स्ट्रोक मध्ये आहे जे दोन एच पी आणि अडीच एच पी मध्ये आपले उपलब्ध आहे त्याच्यानंतर या मशीनवरती तुम्ही कामे जर बघितले तर कोळपणी वखरणी सरी सोडणे उसाला बाळभरणी करणे त्याचबरोबर पेरणी त्यामध्ये तुम्हाला ज्वारी बाजरी मका सोयाबीन हरभरा आणि भुईमूग हे सर्व काही पेरू शकता त्याच्याबरोबर वर तुम्ही खत सुद्धा पेरू शकता त्याच्यानंतर आपल्या मशीन सोबत आपण सहा अवजारो सोबत देतो सोबत आहे कोळपे वखर रेझर बाळ भरणी पेरणी आणि फवारणी तर या मशीनचा अनेक फायदा तुम्हाला सांगायला गेला तर वाहतुकीसाठी एकदम सुपर म्हणजे एक नंबर मशीन आहे त्यामध्ये तुम्हाला साठी जे काही अवजार तुम्ही लावता हे तुम्हाला घाल करण्यासाठी एकदम सोपे आहे त्यामध्ये नट ची अरेंजमेंट दिलेली आहे त्याच्यानंतर वाहतुकीला तुम्हाला शेतातून तुमच्या शेतात घरात घरून शेतात न्यायचं आहे तर वाहतुकीला सोप आहे तुम्ही टू व्हीलर वर सुद्धा हे मशीन नेऊ शकता याची लेझर कटिंग बॉडी आहे त्याच्यामुळे तुम्हाला बॅलेन्सिंग आणि मजबूतीसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही त्याचबरोबर आपण याच्यासाठी लागणारे जे काही स्पॅनर एल एन की वगैरे आहे याला जोडण्यासाठी जे काही टूल किट स्पॅनर वगैरे लागतात ते सुद्धा सोबत देतो आणि ऑल इंडियामध्ये किंवा महाराष्ट्र मध्ये आपली डिलिव्हरी घरपोच मिळते त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही त्याचबरोबर आणि सांगतो या यंत्राला तुम्हाला एकरी एक ते दीड लिटर पेट्रोल लागते कुठलेही काम करा तू यंत्रा। यंत्राचा तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना खूप फायदा होईल बघ राम भाऊ या यंत्राने तू एक शेती करू शकतो आणि तुझे गेलेले स्वान्यान गुन्हे एकाच वर्षात परत आणू शकतो बरोबर बोलला भाऊ तू उद्या खरेदी करतो बघ ही मशीन माझ्या सोन्या गुन्ह्याला पण सोडून आणणार आणि त्यांना कर्ज पण फेडून टाकणार जो नमस्कार शेतकरी बांधवांना स्वदेश ग्रुपच्या माध्यमातून नवीन कोळपणी यंत्राची निर्मिती तुमच्यासाठी केलेली आहे या कोळपणी यंत्राची वैशिष्ट्य दोन अडीच व तीन एच पी आणि फोरस्ट्रोक इंजिनमध्ये हे यंत्र उपलब्ध आहे त्याचप्रमाणे वाहतुकीसाठी अगदी सोपे आहे लेझर कटिंग चेसेस असेंबली सरीच्या रुंदीनुसार फनातील अंतर कमी जास्त करण्यासाठी सुद्धा सोपे जाते या मशीनच्या माध्यमातून कोळपणी वखरणी भाळ भरणी सरी सोडणे पेरणी औषध फवारणी इत्यादी कामे सहज करता येतात कुठलंही काम करा त्यासाठी एकरी फक्त एक ते दीड लिटर पेट्रोल एवढाच खर्च येणार आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एवढे सर्व कामं करणारं हे एकमेव यंत्र अतिशय दरात स्वदेश ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेलं आहे अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा